आणि पंचानी जो निकाल या ठिकाणी आणून दिला तो या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय श्री मरिमी माता यात्रेनिमित्त आणि दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आयोजित केलेला दुसरा बैल मैदान आणि या मैदानातला सातवा क्रमांक संपादित केला तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी सुट्टी मेकर तुषार भाऊ साबळे करंजे पूल या गाडीचा सातवा क्रमांक आला तुषार भाऊ साबळे करंजे पूल यांच्या नावावरती नशिबाज वावलं सुंदर अशी गाडी पळाली सोपा घेतो विम्रताई मानिकसेड गायकवाड मथुरा परमत चिंचळे आणि बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी जिवा पळाला आणि त्याच जोडीला आमीर लेंगरे किस्मत हॉटेल लेंगरे समर्थ राहुल पाटोळे ओढूच नगरसेवक अमोल वाघमारे ओढूज आणि ग्रुप ओडोचकरांचं वादळ पळालं वादळ आणि जिवा आजच्या लेंगरेकरांच्या भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी मरे मी माधा यात्रे मित्त आयोजित केलं दुष्याचं मैदान आणि या मैदानातला सहावा क्रमांक संपादित केला क्रमांक वरून धावलेली गाडी श्री खंडन पिंटू जाधव वांगी राजवर्धन तोडकर सांगली पोलीस या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली पिंटू जाधव वांगी राजवर्धन तोडकर सांगली पोलीस यांचा घरचा असा पळाला पुरंदर आणि चिक्या पुरंदर आणि चिक्या आजच्या लिंगरेकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील पंचम क्रमांक संपादित केला तास क्रमांक पाच वरून गाडी शाहरुख भैया मुलाणी मुलानी स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली स्नेहा सु, सुदाम चव्हाण उजनी नाशिक यांचा तीन हजार एक बादशाह पळाला आणि त्या जोडीला जहांगीर सेठ इरफान सेट, सेट नातेपुते प्रवीण निकम आणि शाहरुख भैया या मुलानी यांचा या ठिकाणी सम्राट पळाला सम्राट आणि बादशाह आजच्या लेंगरेकरांच्या भव्य देवा मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांक श्री मरिमी माता यात्रेनिमित्ताने दीपावलीच्या शिवमोहर्तावर आयोजित केलेला दुसरा बैल मैदान आणि या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला तास क्रमांक तीन वरून गाडी प्रसन्न जिहास रणजित सेठ पाटील जयू शेठ भगत दिवा मुंबई या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला जिहास रणजित शेठ पाटील जयू शेठ भगत दिवा मुंबई यांच्या नावावरती नशे वाजमावलं सुंदर अशी गाडी पळाली प्रकाश बापू भडतरे कडेपूर राहुल दादा फडतरे कडेपूर आणि निवास कडेपूरकरांचा वजीर पळाला आणि त्या जोडीला त्याच्या वडीकरांचा पुष्पाला पुष्पा आणि पुष्पा वजीर आजच्या लेंगरेकरांच्या भव्य दिवस मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तृतीय क्रमांकाचा मान, क्रमांका मान पटकवला मरे मी माता यात्रिमित्त भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाला तृतीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी श्री खंडवर्सन अर्जुन शिंदे लेंगरे संजय शेठ रेनावी जपान शर्यत कट्टा ग्रुप रेनावी ओम प्रकाश मोहिते गारडी लेंगरे या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली ओम प्रकाश मोहिते गारडी अर्जुन शेठ शिंदे लेंगरे संजय शेठ रेनावे आणि जपान शर्यत कट्टा ग्रुप रेनावी लेंगरेकरांचा भैरव पळाला आणि त्या जोडीला आबा संभाजी सलग जयेशया पिसाळ बकेडॉन फायन्स क्लब मिरगाव पलटन यांचा बकासरू पळाला बकासूर आणि भैरव आजच्या लेंगरेकरांच्या भव्य देवमानातील तीन नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांक प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि आजच्या मैदानामध्ये जाणी द्वितीय क्रमांक संपादित केला बैलगाडी मालकाचं नशीब आहे गटाला सत्तावीस गटात दोन नंबरला पळाले सातव्या सेमी दोन नंबरला पळाले आणि फायनल सुद्धा दोन नंबर तासावन पळाले आणि आजच्या मैदानात दोन नंबरचेच मानकरी झाले तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी समर्थ पवार सर्जा ग्रुप साजन ग्रुप देवी खिंडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तानाजी वलेकर दादासो सो वलेकर उंबरमणे या ठिकाणी शॉर्ट गन सरजा पळाला आणि त्या जोडीला चंदर फॅन्स क्लब गारलेवाडी कुमारे अक्षरा विठ्ठल मधने यांचा या ठिकाणी चंदर पळाला चंदर आणि सरजा आजच्या लिंगरेकरांच्या भव्य मैदानातील दोन नंबर चे मानकरी आणि आजच्या मैदानातला प्रथम क्रमांक श्रीमरी माता यात्रेनिमित्त आणि दीपावलीच्या शुभमूर्तावर आयोजित केलेलं हे दुशाचं मैदान आणि या दुषाच्या मैदानातला प्रथम क्रमांक संपादित केला ज्या वेळेला या ठिकाणी पैरा झाला त्याच वेळेला भविष्यवाणी झाली कारण नियोजन परफेक्ट होता आणि कार्यक्रम सुद्धा करेक्ट झाला असे सागर शेड मधने यांच्या नियोजनामध्ये सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सहा वरून नायक बाबा शिकरा फॅन्स क्लब मादळमुठी लेंगरे या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली राहुल सेठ काळुंगे मादळ मुट्टी आजीत सेठ मुळे आदिराज सागर मध्ये लेंगरे मादळ मुट्टी घरांचा शिकरा पळाला आणि त्या जोडीला मोहन वाघमारे कृष्णा प्रेमी साळसिंगे यांचा किसना पळाला किसना आणि शिखरा आजच्या लेंगरे घरांच्या देव हो मैदानातील प्रथम क्रमांकाने रोख रक्कम पंचाहत्तर हजार रुपयाचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं चाहत्यांचं व्यावसायिकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन